दादा, दोन महिने ह्या मंदिराचं शासनाने जो पंच्याहत्तर कोटीचा निधी दिला होता त्याच्या माध्यमातून जे काम चाललं अतिशय सुंदर काम झालेलं आहे ते काम सुरू असताना रोज सकाळी अकरा वाजेपर्यंतच विठ्ठलक्ष्मीच्या मूर्तींचं देवांचं दर्शन व्हायचं आणि त्यानंतर ते बंद व्हायचं हो कारण काम करायचं आज जवळजवळ दोन महिन्याच्या दिवसभर येणाऱ्या भक्तांना दर्शन जे मिळायचं नाही त्याच्यातून मोठी आता संधी आज सकाळी सातपासून सगळ्यांना देवदर्भाचं दर्शन मिळेल त्याची जी पूजा त्या असते जी आता झाली त्या पूजेला पालकमंत्री मी यावं असा तिथल्या दृष्टींचा आग्रह झाला म्हणाला आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारची पहाटेची पूजा करण्याचा योग मला येतो तेव्हा तेव्हा मला खूप मनापासून आनंद होतो एक समाधान प्रश्न विचार काय मागितलं <laughs> अवेळी अवेळी येणाऱ्या पावसामुळे खूप नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि त्यामुळे एकदा नियमित पाऊस सुरू व्हावा पिकं चांगली यावी यातले सगळे तज्ज्ञ असं सांगतात की यावेळीचा पाऊस खूप चांगला असेल असेल समाधानकारक असेल तसं ते व्हावं असं त्यांनी प्रार्थना केली कारण पाऊस चांगला झाल्याशिवाय ऊसावर आधारित पिकंही येणार नाही धरणंही मिळणार नाही धरणाच्या पाण्यावर आधारित असणारी पिकं जी आहेत प्रामुख्याने ऊस असेल सोयाबीन असेल हे सगळं नीट येणार नाही आणि त्यामुळे शेतकरी संपन्न झाला तरच देश संपन्न होईल ही प्रार्थना मी केली उद्या निकाल असल्यामुळे तिसऱ्यांदा माननीय नरेंद्रभाई मोदीजी या देशाचे पंतप्रधान व्हावे त्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी स्वप्न पाहिलं की अख्खी बार बार तर चारसोपारी व्हावं जे अंदाज आहेत आहे ते अंदाज त्या दिशेने आहेत पण शेवटी प्रयत्न अंति परमेश्वर त्यामुळे परमेश्वरला प्रार्थना केली की के आम्ही प्रयत्न केलेत त्याला यश मिळेल नाही महाराष्ट्रात काही कमी दिसत नाही जर तो व्यवस्थित होईल तुम्ही काही काळजीच करू नका शेवटी असं आहे की गेल्या वेळेला सुद्धा दोन हजार एकोणीसला सात जागा विरोधकांना होत्याच सातशे आठ होतील तुम्ही काय दाखवता याच्याशी काही जोडले ना प्रत्यक्षमध्ये पेटीमध्ये काय बंद आहे तुम्ही उद्या काय दिसणार आहे आम्हाला शेवटी त्या त्या क्षेत्रामध्ये हे बघा तुम्ही सर्व्हे करता किती एक टक्के आम्ही काम कितीमध्ये करतो शंभर टक्क्यामध्ये काम करतो मला जो बूथ दिला होता त्या बुथवर काल लिटरली पाचशे त्रेसष्ट झालेल्या मतदानाचा आम्ही एकेका मताचा अंदाज घेतला आणि माझी खात्री आता पेटी उघडल्यानंतर बघा पाचशे त्रेसष्ट बेगी पाचशे बावीस मतं आम्हाला मिळतील आता यातलं तुम्ही एक टक्का मतदानमध्ये किती घेणार पाच मतं घेणार पाच मताच्या आता निर्णय घेणार तुम्ही आकडे सांगा महाराष्ट्रात किती म्हणजे महाराष्ट्रामध्ये अडतीसच्या खाली एकही जागा मिळू शकत नाही काल रात्री तुम्ही जेव्हा भेटला तेव्हा पस्तीस म्हटलं तर की उशिरापर्यंत खूप काम मी केलं दोन्ही प्रकारची कामं केली दिसणारी आणि न दिसणारी न दिसणारी म्हणजे परमेश्वरा प्रार्थना केली तर बाबर इतके परिश्रम घेतले इतके नका नकावं कमी आणि बाकी कॅल्क्युलेशन्स पण केले जरा सायकोलॉजी म्हणतात तर सायकोलॉजीच्या आधारे माझा निष्कर्ष असा आहे की अडतीसच्या खाली एकही जागा मिळणार नाही अडतीस ते एक्केचाळीस या दरम्यान त्या जागा असतील आणि मला असं वाटतं की आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना काम केल्याचं समाधान